फुटले भरपूर.
शेतकरी हा शेवटी राजा आहे.
होय.
तो कमी शेतकरी असो मोठा असो, पण ह्या भूमीची चाकरी करतो तो राजा खरा.
होय.
असं एवढंच आम्ही तुम्हाला सांगतो आणि आमच्या कामाला आपल्या शेतीला
हां, कुठं आलं? हां, काय ट्रेक कशा नेतो?
घरातून येतो. आंबे.
आंबे <laughs> आता कुठलं पावसाळ्याचं आहे? हां, डाळ आणायला ट्रे घेऊन जातो. पांड्या बघा, पांड्या पांड्या हा माहिती आहे. शुभ सकाळ मंडळी. मंडळी पुन्हा एकदा स्वर्गनगरी कोकणातून सकाळ सकाळ स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. कोकणकर आरजी के साथ. मंडळी सगळ्यांना घर बसल्या कोकण दर्शन. आपले व्हिडिओ येतातच आहे कोकणातील, रोज गावातील काही ना काही ते व्हिडिओ येतात ते शेतीचे. आणि मंडळी आज पाऊस नाही आहे, सकाळ सकाळी म्हटलं व्हिडिओला सुरुवात करूया. पाऊस असला ना तर एक एनर्जीप्रमाणे सकाळी सकाळी उठून सगळेजण शेतावरती जातात. आता इकडे बावलं चालू आहे, बावलात उपलेट आहे म्हणून काही लावणी लावायला काय वाटत नाही. आणि बाकी ठिकाणी आहे ना पाणी असेल तेव्हाच लावणीला सुरुवात करू शकतो आपण. आता इकडे बहुतेक जणांनी लावली नाही, बावल झाले बहुतेकशी, थोडीफार उरले. आणि इकडे दादा वगैरे आहेत खाली, त्यांचे काय उपलेट आहे त्याच्यामुळे त्यांना काय टेन्शन नाही, पाणी भरपूर भेटत. आणि आज पाऊस पण नाही. हे बघा इकडच्या कांड्या लावल्या आहे बहुतेकशा, तिकडे थोड्याशाच राहिलं आहे. आणि ही बाऊल आहे ना प्रत्येक वर्षी अशी वाहून जाते, पाऊस भरपूर लागला ना की पाणी भरपूर जातं इकडून. हे बघ इकडं पण आहे दादाने, भाऊनी पण आहेत. डाळ वाढतं, डाळ बघ एवढी झाली ती. हे बघा इकडे मामाने वाढतात आहे, मशीन आहे, मशीन मशीनने ना करतात, चिखल करतात. ऑलरेडी चिखल झालेला आहे. हे बघा मशीन, मशीन नाही चिखल. दादा मोठे होतो आहे इथे,
झाड वरतो.
मामा दाळ वाढतात आहे, दादा मोठे होतो आहे.
होय होय,
<laughs> झाले वाढून दो दो.
झाड वडतो.
इथं पण करणार उपलेडं पाणी एवढं थांबल काय?
नाही, इथं नाही करायचं.
हा इकडे नाही ना, त्या साईडला चिखल केलं नाही.
तिकडे तिकडे
इथं बघ पाणी किती भरपूर आहे. ही डाळ बारीक आहे अजून, ही बघ केवढी वाढली ती डाळ. गाणं म्हणणार ते म्हणतील गाणं. हा
गाणं नाही हो, आता शेतीचा दिवस आहे ना. आणि तुला सांगतो पाऊस या वर्षी टायमात लागला आणि पाण्याला आला जोर आला आणि उपलट आली, त्याच्यामुळं काय आलं, आम्ही आता शेतकरी आहे, पण शेतकरी मोठे नाही, म्हणजे छोटे शेतकरी, पण छोटा हल्ला तरी आपल्याला ते वेळेवर केलं पाहिजे ना.
हम्म.
त्यासाठी आता आम्ही हे आता पाण्यात डुंबून डुमकाल्या मारून रोपटी वडतोय.
<laughs> डोक्याला मार.
होय, काय करणार मग असं.
उपलेट फुटले भरपूर.
शेतकरी हा शेवटी राजा आहे.
होय
तो कमी शेतकरी असो मोठा असो, पण ह्या भूमीची चाकरी करतो तो राजा खरा.
होय.
असं एवढंच आम्ही तुम्हाला सांगतो आणि आमच्या कामाला आपल्या शेतीला सुरुवात करतो आम्ही. काय मावल्यांना विचारायचं असेल तर विचारू शकता तुम्ही.
विचारा त्यांना.
आम्हाला नाही काय म्हणतात विचार,
काकी बोल बोल बोलायचं बोला का
आम्हाला नाही काय बोलायचं म्हणजे.
बोला ना, नको काय नाही, अजून शेती भरपूर लावायची आहे, आता सुरुवात केलेली आहे आम्ही.
हा झालं पूर्ण केलं, लावलं पूर्ण लावून? हा हा अजून सुरुवात झाली आहे आताशी.
आणि तुम्ही जे आमची शूटिंग करताय किंवा वारंवार पाठवताय हे आपल्या लोकांना सगळ्यांना बघायला मिळते.
हां हां
आणि असंच तुम्ही आमच्या संपर्कात राहा आणि आमचं असं पुढे नाव पुढे जाऊ दे किंवा आमची चर्चा पुढे जावी.
होय जाणार, शेतकऱ्यांची चर्चा जाणार पुढे.
ओके. हो हो.
हां
शेतकरी हाच राजा आहे खरा.
होय.
जो भूमीची चाकरी करतो तो राजा असं.
हो दे, हो शेती पाहिजे, शेतीशिवाय नाही काय.
ओके. तुम्ही आम्हाला त्याच्यावर काहीतरी प्रतिक्रिया द्या.
प्रतिक्रिया देणार ना, शेती पाहिजे, शेती खायला भेटणार आहे.
हो नाही नाही.
मग इकडे ढव आहे,
आणि हा तुझा
ढव ढव. हो का, इथं आहे ना घरी घेऊन गरवायला जातात पोरं. अजून सुरुवात झाली नाही, घरी घ्यायची नाही तर गरवायला यायचं. हा <laughs>
हा इथं मच्छी
मच्छीसाठी बांधली नाही तिथं, तर का मच्छीसाठी बांधली नाही. पण इथं आहे ना सगळी पोरं आहे ना घरी घेऊन इथं गरवायला येतात मच्छी पकडायला. हेच ते ठिकाण. लहानपणापासून इकडे येतो आम्ही.
खेकडा पण येतात वरून.
खेकडं पण येतात.
आणि आता तुम्ही त्या शेतकऱ्यांवर चर्चा करा आणि तिथून नंतर वरती आमच्या दाजी आहे ना त्यांच्या इथं पण संपर्क करा, नंतरच तुम्ही कॉल पुढे सोडा.
<laughs> दाजी <laughs>
हा माझ्या वाडीतून शेतकरी दिसले पाहिजे.
होय होय दिसणार सगळे.
मला किंजले दादांचा फोन येईल, किंजले दादांचा फोन येईल दोघड्यातून येणार.
हा यांना यांना येतो फोन, ते व्हिडिओ बघतात ना.
हा हो हो हो.
नाही, गणपतीपुळ्यात पण बरेच जण बघतात.
होय ना, आपले सबस्क्रायबर आहे सगळीकडे आणि आमच्याच गावातले बघतात व्हिडिओ आणि भाऊंना फोन करतात, विचारतात कधी ना काहीतरी फोन करतात. हा बघ, हा नुसता आपटतोय, चेपतोय, चेप चेप तू. <laughs> मूठ धुतोय बघ.
होतोय बाबा,
आणि मूठ धुवूनच मग लावतात, असंच नाही लावायचं, माती काढायची आधी.
माती काढायला लागते.
पाऊस पण गेलाय रे.
पाऊस गेलाय तो स्वच्छ झाले पाहिजे.
बघ मोठ बघ, बघ कसं गेला एकदम माती काढून टाकतोय पूर्ण. चल चेप चेप.
त्या भाऊंवर बोला, भाऊंवर
मामा गप्पा नाही वाढतात आहे.
नाही बोलल्यांतर बोलते बोला भाऊ.
<laughs> मासं पकडलं, मासं पकडलं बाय.
बोललो मगाशी डबा डब्यात आहे, माझे हे बघ डब्यात आहे, दाखव.
कुठं
जास्त नाही गावले. दोन तीन दोन तीन आहे.
जिवंत आहे.
तिथे
धरण बांधलेलं आहे मच्छीसाठी. ते तीन मासे भेटले.
तीन मासं भेटले. मली आहेत, मली आहे, मलो मासा
मलू मासा तीन भेटले. हे अजून पाऊस आला पडला तर मासे भरपूर भेटतील इथे.
भेटतील. पाऊस पाऊस पडला तर मासं भेटतील.
हे आहे ते.
काय माहिती, दाखवायच जात असं. हे बघा इकडं आता लावणार नाही कारण इथं पाणी भरपूर आहे, उपलेटीचं पाणी आहे सगळं.
तुमचे कुठं आहेत माणसं?
नाही आज नाही, पाऊस कुठं आहे तेव्हा. तिकडे पण अर्धी माणसं आहेत त्या साईडला, अर्धी तिकडं माणसं आहेत. एकदा मशीननीच नांगरतात आहे. त्याला पाऊस नाही त्याच्यामुळे फिरायला भेटतंय, नाही तर सकाळच चला कामास, बैल बांधायचं आहे. आणि नुसतं व्हिडिओसाठी असं नाही मित्रांनो, तुम्ही गावी आलात ना तर तुम्हाला समजेल किती कामं असतं ते. नुसतं असं दाखवणं आणि रिॲलिटी वेगळी असते. आता व्हिडिओ जराशी किती बारा मिनटाची व्हिडिओ असते आणि काम दिवसभर असतं. आपण काम पण करूया आणि व्हिडिओ पण बनवूया तुमच्यापर्यंत. एक गावची आठवण. आता सगळेच जण गावी नाही आहेत, आमच्याच वाडीतली पोरं सगळी मुंबईला नाही म्हटलं ते गणपतीला येणार सगळेजण. काय ना कामाच्या निमित्तानं बाहेर जावंच लागतं. कमेंट करायला भरपूर जण येतात पण काम करायला कोण नसतं. बघा दाजी इथं बघा, भाऊ पाणी उपसताय आणि दाजी मशीन फिरवतात आहे. बघा इथं भाऊ शिप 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 चल, बांधणी करायची ना हो. पुणेकर वरती झाडावर चढलात, पुणेकर झाडावर आलात. अ झालं सराल. <laughs> आता बघितले त्यांनी व्हिडिओ चालू आहे माहीत नाही त्यांना. हां झालं झालं लावून, झालं लावून
सुरुवात आजच आहे.
सुरुवात केली होय. तेव्हा तिकडे बढतात आहे, तिकडे बघतात आहे, तिथून दाखवतात आहे. सुरुवात आहे. इकडे उपलेटीचं पाणी भेटतं म्हणून काय वाटत नाही. मशीननी वेळ वाचतो पण मशीनसाठी जागा पण तशी पाहिजे. कांडाळ्या पण उगाच दगड असो नाही तर काय नाही काय. आता भरपूरशा जणांच्या मशीनच आहेत, खूप जणांच्या. बैल क्वचितच बघायला भेटेल आपल्याला गावाला.
कारण आता एवढीशी जुनी माणसं राहिलेली नाहीत. कारण जुनी माणसं होती तेव्हा बैल वगैरे सांभाळायची आणि प्रत्येकाच्या जमिनी अशा नाही गावी, कुठं कुठं आहे. याला कोणाच्या टाकलं तरी मग काहीतरी बडबड बडबड भांडणं होणार. हा बघा दादा आला परत ट्रे घेऊन. हा बघ मूठ का तिकडे झालं सगळं वरचं. हां, मूठ घेऊन आला ट्रेमधून. आंब्या सीझनला पण उपयोग आला आणि लावणी टायमाला पण उपयोग आला येतो.
चला मंडळी, लावणी लावायला.
दोन्ही पण कामं होतात एकसाथ. आता बघा किती व्हिडिओ चालू केली, नऊ मिनटं झाले. रेग्युलर व्हिडिओ कॅमेरा चालू केला की आपली सुरुवात व्हिडिओला. कंटाळा तर येत नाही ना व्हिडिओ बघून, म्हणजे कमेंट करून सांगा कंटाळा येत असेल तर मग असं सांगा कंटाळा येतो म्हणून. फिरायला वेळ आहे अजून, कारण कामं आटपल्याशिवाय आपण बाहेर फिरायला जाऊ शकत नाही. धबधबे आहेत आपल्याकडे, मंदिर आहेत, आपल्याला मार्लेश्वरला जायचं आहे, टिकलेश्वरला जायचं आहे. आमच्याकडे जवळचा धबधबा आहे, रानपट धबधबा. असे धबधबे करायला म्हणजे फिरायला जायचं. आणि तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात कमेंट करून सांगा. आणि अजून पण कोणत्या प्रकारे आपण व्हिडिओ शूट करून टाकू शकतो, तुमच्यापर्यंत माहिती पोहोचू शकतो, ते पण सांगा कमेंट करून. नाही तशा पद्धतीला आपण फिरायला जाऊ ना, पावसातून नाहीच शक्य आहे, पण कधी असं पाऊस नसल्यावर जाईन फिरायला. ओके. <laughs> आता घरी आलो आहे. पियुताईच्या बाबांना डॉक्टरकडे न्यायचं होतं, पण बघूया आता ते आहेत काय आधी घरी. इकडे जास्वंदीवर जा, फुलं बघितलं लागले, कोंबडी बघा इथे. सकाळ सकाळी वातावरण भारी असतं, पण सकाळी उठलं आणि बाहेर आलात ना एकदम पक्ष्यांचा किलबिलाट भारी, चिवचिवाट, हो मस्तपैकी. चला हा व्हिडिओ थांबू काय, <laughs> एक राऊंड झाला मारून. व्हिडिओ बघा किती मिनिटाचा झाला, दहा मिनिटाचा हा व्हिडिओ. हे बघा इथे एक बसलंय माव माव आमचा, आणि हा बघा हा इथे एक आहे. हा बघा कसं बघतोय आता. अरे घाबरला बघ कोण आहे रे. हा बघ, ए इथं बघ, नाही म्हणून नाही, खाऊ धर धर खाऊ धर, खाऊ कोणाला हवाय, धर धर खाऊ. खाऊ म्हटलं कसं आहे. हे दोनच आहेत आता, अजून वाढ होईल. हा हे बघा आले निघून. चला जाऊया आता आपण. नाही बरं नाही वाटत अजून? हां हां गाडीवर बसा ना.
गाडीवर बसतो.
हां बसतील ते. त्यांना इंजेक्शन देऊन यायचं आहे डॉक्टरकडून. चला आताचा व्हिडिओ थांबवतोय, जायचं आहे जाका देत. चला टाटा बाय बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय बाय यावकर. चलो बाय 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 ए बाय. यांना केलं नाही. चला व्हिडिओ थांबवतोय, टाटा बाय बाय, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. वगैरे कोकणकर के साथ थेट कोकणातून. चलो टाटा बाय बाय.